आपलं लायसन्स घ्यायला लागतं याला. थांब, तो हाय ना तुझा, त्याला विचारते. नाहीतर मी हे सगळं तोडून घेऊन जाणार. जे बोलायचं ते ऑफिसला येऊन बोलायचं.
मुंबईतील goregaon येथे रस्त्यावरून चालण्यासाठी जागा नसल्याने बीएमसीचे अधिकारी घटनास्थळी दाखल होतात आणि अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवतात. या अधिकाऱ्यांमध्ये एक डॅशिंग महिलाही दिसतीये. हुज्जत घालणाऱ्या व्यक्तींना धारदार शब्दाने गप्प करते. तुमचा जो काही मुद्दा आहे तो ऑफिसमध्ये येऊन बोला असं म्हणत अनधिकृत बांधकामाची तोडफोड सुरू होते. पायात स्पोर्ट्स शूज, जॅकेट आणि डोळ्यावर गॉगल अशा रावडी स्टाईलमध्ये व्हिडिओत दिसणारी ही महिला आहे तरी कोण असा प्रश्न विचारला जातोय. मुंबईतील अनधिकृत बांधकामांविरोधात थेट बुलडोझर चालवणाऱ्या या आहेत अतिक्रमण विभागाच्या वरिष्ठ अधिकारी Nutan Jadhav. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच Nutan Jadhav यांची चर्चा होऊ लागली.
लागतं याला. थांब, तो हाय ना तुझा, त्याला विचारते. एक मिनिट थांब.
साहेब कुठे आहेत? ऑपरेटर का लायसेंस लेके आने का सबको.
नाहीतर मी हे सगळं तोडून घेऊन जाणार. जे बोलायचं ते ऑफिसला येऊन बोलायचं.
1 जून 1990 मध्ये Nutan Jadhav या बीएमसीत रुजू झाल्या. आपल्या तडफदार कामगिरीमुळे त्यांनी आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला आणि त्यांची पदोन्नती होत गेली. 2004 मध्ये लायसन्स डिपार्टमेंटमध्ये बदली झाल्यानंतर नूतन यांनी अतिक्रमण विभागाच्या वरिष्ठ अधिकार पदाची परीक्षा दिली आणि तिथेही त्यांची नियुक्ती झाली. goregaon स्टेशन परिसरात दुकानांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांना खूप त्रास होतोय, चालायलाही जागा शिल्लक नाही अशा वारंवार तक्रारी येत होत्या. नूतन या आपल्या सहकाऱ्यांसोबत थेट बुलडोझर घेऊन पोहोचल्या. एक एक करून सर्व फेरीवाल्यांचं सामान ताब्यात घ्यायला त्या सांगत होत्या आणि विरोध करणाऱ्यांना चांगलंच फैलावर घेत होत्या.
नाहीतर मी हे सगळं तोडून घेऊन जाणार. जे बोलायचं ते ऑफिसला येऊन बोलायचं.
फेरीवाल्यांसोबतच ज्या ज्या मोठ्या दुकानदारांनी फुटपाथची जागा गिळली होती त्यांनाही धडा शिकवला. अनधिकृत बांधकामावर त्यांनी यथेच्छ हातोडा चालवला. नूतन यांच्या कारवाईचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. गोरेगावकरही त्यांच्या कारवाईचं कौतुक करतायत. अर्थात आता या कारवाईनंतर फुटपाथ आणि रस्ते मोकळे झालेत खरे, पण ते किती दिवस राहतील हे देखील पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.